पण तो इतिहास आहे आणि हा इतिहास बदलू शकत नाही ना मित्रांनो, हा इतिहास बदलू शकत नाही. मग हा इतिहास का असतो, आपण इतिहास का वाचतो, आपण इतिहास का अभ्यासतो? जे काय घडलं इतिहासात, भूतकाळात काय घडलं आहे त्याच्याकडून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे, शिकवण घ्यायचं आहे, त्याच्यामधून आपल्याला जागा व्हायचं आहे. त्यासाठी आपण इतिहास वाचतो, इतिहास समजतो, इतिहासाचा अभ्यास करतो. आणि जर ह्या इतिहासातून आपण काय शिकलो नाही, आपल्याला कळलं नाही, उमजलं नाही, समजलं नाही, तर उपयोगच नाही ना. मग येणारं जे भविष्य आहे ते सुद्धा असंच अंधकार असणार. परत आपण कोणाचे तरी गुलाम असणार, परत आपल्यावरती कोणीतरी असं हुकुमशाही करणार, अशाच आया बहिणीची इज्जत लुटली जाणार. मित्रांनो, इस्लाम हा धर्म आहे, हा जो तथाकथित धर्म आहे, ह्या धर्मामध्ये एकच सांगितलं जाते, ते म्हणजे फक्त एकच धर्म आहे, तो म्हणजे इस्लाम धर्म. आणि ह्या धर्माला वाढवण्यासाठी तुम्ही कोणताही प्रकार अवलंबू शकता, साम दाम दंड.